नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत वाकी झारलीपाडा या ठिकाणी आणि या ठिकाणी चादर वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच डहाणूचे आमदार विनोद निकोले तसेच चंद्रकांत गोरखना आज सर्व गरजूंना चादर वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि या ठिकाणी सर्वांना एक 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 त्या ठिकाणी चादर तसेच इतर वस्तू या ठिकाणी देण्यात येत आहे. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघत आहात Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत जो काय वाकी झारलीपाडा या ठिकाणी डहाणू विधानसभाचे आमदार विनोद निकोले यांच्याकडून गरजूंना चादरी वाटप त्या ठिकाणी केलेलं होतं, तो आजच्या या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. ते ठिकाणी उपस्थित होते डहाणूचे आमदार विनोद निकोले तसेच चंद्रकांत वठा, कमलेश राबड, लडका कलांगडा आणि इतर कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. तर आपण बघूया त्या ठिकाणी चादरी जे काय गरजूंना वाटप केलेले होते ते ठिकाणी, ते म्हणजे सर्व कैनाड, कोसबाड, जांबूगाव पूर्ण एरिया ते ठिकाणचा सर्व गरजूंना जो काय चादरी वाटपचा कार्यक्रम झाला होता ते ठिकाणचा तुम्हाला आजच्या या व्लॉगमध्ये नांगा मिळेल. चला व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
झिजो अखंडित प्राण की मनुष्यामध्ये वेगवेगळे गुणधर्म असतात. आपण बघत असतो की याच महाराष्ट्राच्या भूमीवरती संत गाडगेबाबा होऊन गेले आणि अखंड मानव जातीची सेवा त्या संत गाडगे महाराजांनी केली. माणसामध्ये देव शोधणारे हे संत गाडगे महाराज कुष्ठरोगांची सेवा केली. आज आपण बघतो आपल्या परिवारामध्ये एखादा ज्येष्ठ नागरिक झाला तर आजचा नवतरुण हा थोडासा त्या वृद्ध माणसांना घरातून बाहेर काढत असतो. ही आजची परिस्थिती आहे. परंतु आपण जर इतिहास बघितला तर असे अनेक सेवेचे कार्य त्यांच्याकडून प्रेरणा आपण घेऊन आपले जे म्हातार माणसं आहेत.
राज्य कमिटीचे सदस्य आणि कॉम्रेड तालुका सेक्रेटरी आपले आणि कुशल रावत आपले साथी सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत आणि थोड्याच वेळात आपला कार्यक्रम होणारच आहे. परंतु आपण सांगितलं तसं आज आपला देशाचा सण आहे, तो आपण साजरा करताना आपण कॉम्रेड विनोद आणि आपण ते सुचवलं की आपल्या इथून बोर्डीपासून ते आपल्या या ठिकाणी आपले आई वडिलासारखे म्हातारे आहेत. आता थंडीचा पण महिना आहे, तर आपण काय ना काय आपण केलं पाहिजे म्हणून ती चर्चा करून आपण ते चादरीचा वाटप आणि आपण हा सेवबुंदी आपला म्हणजे कमीत कमी आपला गोड तोंड झालं पाहिजे म्हणून आपण तो कार्यक्रम ठेवलेला आहे. एवढे आपण झारलीमध्ये कार्यक्रम चांगले केले की असे बरेचसे आपण त्याच्या अगोदर आपण बरेचसे मुलांना, शाळेतले मुलांना काही ना काही वाटप केले आपण, कंपास, पेन्सिल, त्याच्यानंतर काही एक वर्षी तर आपण बरेचशा कपडे पण वाटप केले, जीन्स पेंडी चांगले चांगल्या अशा. अत्यंत आमदार आपले नव्हते तरी पण आपण हे कार्यक्रम आपण सुरुवात तसेच सतत कार्यक्रम आपण ठेवलेले आहे. तर आता पण आपण हे प्रगती मंडळाच्या वतीने आपण ठेवलेले आहेत, कारण आपण आजच्या दिवशी जर आपण तुम्हाला काय ना याच्या पुढे पण आपण कार्यक्रम हे करणारच आहेत, कारण आपल्याला काही ट्रस्ट आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की असा तुम्ही एक दिवस आम्हाला द्या की पूर्ण तालुक्यामध्ये आपण हा कार्यक्रम राबवू. तर कसं ज्यांना अजिबात म्हणजे ऐपत नाही किंवा एखादा आहे आमचा तो विष्णू विष्णू आहे तसा दसवत, तसे माणसं असेल तर त्यांना त्यांची सोय आपण केलीच पाहिजे. आणि ती कॉम्रेड विनोद निकोले आपले आमदार साहेबांनी ते सांगितलंच आहे, ज्याचा कोणी नाही त्याच्या लाल बावटाना आमदार आहे असं तो नेहमी सांगतो, म्हणून आपल्याला हा कार्यक्रम आपण ठेवला. आणि मी जास्त वेळ घेत नाही, परंतु आता लगेच माझे नंतर मग लगेच कॉम्रेड रडका कलांगडा पण मार्गदर्शन करतात. परंतु ह्या आपण जेव्हापासून आले तेव्हापासून एवढे संघर्ष केले, एवढे संघर्ष केले काय सांगू नका. आम्ही विनोद ने परत आहे, आपण आपल्या हातातून काही ना काही कार्यक्रम आहे पुढे पण घेतील आणि घेऊ. मी जास्त काही बोलत नाही, एवढं बोलून थांबतो.
धन्यवाद माननीय श्री कॉम्रेड चंद्रकांत गोरखना, आपण या ठिकाणी आपलं मार्गदर्शन या ठिकाणी केलं, कारण पुढे वेळ देखील जात आहे आणि तुम्ही या ठिकाणी लगभग 10 वाजेपासून या ठिकाणी उपस्थित होते. तर मी या ठिकाणी तालुका सचिव या ठिकाणी आपण थोडासा कार्यक्रमामध्ये बदल करून मान्यवरांचे या ठिकाणी स्वागत करूया. तर डहाणू विधानसभेचे विद्यमान आमदार कॉम्रेड विनोद निकोले या ठिकाणी उपस्थित आहेत. तर यांचे स्वागत मी या ठिकाणी प्रगती मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत गोरखना हे करतील. त्यांना विनंती करतो की आमदार साहेबांच्या या ठिकाणी स्वागत करतील.
त्याचप्रमाणे तालुकाचे सेक्रेटरी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड रडका कलंगडा हे उपस्थित आहेत. मी विनंती करतो की प्रगती मंडळाचे अध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत गोरखना त्यांचे देखील स्वागत करतील. थोड्याशा टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी बेस्ट उद्योजक कमीशा वेळामध्ये आम्ही बघतो की जनतेच्या सेवेसाठी मग विकासाच्या माध्यमातून नेहमी आम्ही फोन करताच एखादं जसं सांगितलं 2 मिनटं त्यांची थोडीशी स्तुती या ठिकाणी केलं पाहिजे, कारण की बरेचसे नौजवान या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माहिती नसेल कदाचित की विविध माध्यमातून हे आपलं समाजसेवेचे कार्य जसं आज केले जातं तसं कार्य मग आरोग्य विभागामध्ये असेल किंवा या देशाच्या विकासासाठी असेल, हे कार्य माननीय श्री कुशल राऊत हे करत असतात. म्हणून मी अध्यक्ष प्रगती मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत गोरखना यांना विनंती करतो, त्यांचे देखील या ठिकाणी स्वागत करायचे आहे. त्याचप्रमाणे सर्वांना माहीत असेल की नसेल, आपल्यामध्ये उपस्थित डहाणू युनिटचे सचिव जे डहाणूचे कॉटेज हॉस्पिटल आहेत, त्या कॉटेजच्या हॉस्पिटलवरती अखंड सेवा देण्याचे काम देखील करत आहेत धनेश आकरे. कारण रात्री बेरात्री फोन केला तर तत्पर हे उपस्थित असतात त्या ठिकाणी. असे धनेश आकरे हे देखील माहीत नसेल, त्यांचा नंबर घ्यायचा आहे. कोणाला कॉटेज हॉस्पिटलमध्ये काम असल्यास ते त्वरित त्या ठिकाणी जाऊन मदत करत असतात, म्हणून त्यांना विनंती करतो त्यांनी देखील या ठिकाणी यायचे आहे. त्यांचे देखील स्वागत प्रगती मंडळाचे अध्यक्ष हेच करतील. त्याच्याप्रमाणे त्याच्यानंतर मी नावं घेतो, त्यांनी मंचावरती यायचे आहे. राजेश दळवी DYFIचे जिल्हा सचिव हे देखील यायचे आहे. मी अध्यक्षांना सांगतो आपण इथेच राहायचे आहे. त्याच्यानंतर शुक्र अंबरशाळा, संपत डोंगरकर, रशीद आर्ट्स, त्याचप्रमाणे या ठिकाणी रशीद आर्ट्स जे बॅनर बनवतात हे देखील अखंड सेवा या ठिकाणी आजचा बॅनर मला वाटतं फ्री दिलेला आहे साहेबांनी, त्यांचे देखील या ठिकाणी स्वागत केले जात आहे. त्याचप्रमाणे संपत डोंगरकर, त्याच्यानंतर या भागातील युनिट सेक्रेटरी सर्व या ठिकाणी येतील पटापट. मुकेश उराडे, शरद दिवा, जनवादी महिला संघटना हे देखील या ठिकाणी येतील. लता गोरखना आहेत का? रुपा राठोड, अर्चना कोदे लवकर यायचे आहे.
तसे खरोखरच हे कार्यक्रम जे जवळजवळ 15 दिवसापासून मला एक सूचना अशी केली असेल का आम्ही प्रगती मंडळाच्या वतीने आम्ही काहीतरी एक कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करू आणि हे सुचवलं काय आम्ही वृद्ध म्हातारे माणसांना आम्ही चादरी वाटप करणार, काय कुठूनची तरी डोनेशन वगैरे कोणी देईल ते अति मेहनतीने त्यांनी प्रयत्न केला. आणि तसे हे चंद्रकांत गोरखना, तसेच बंटीदादा, आपले रावड राजेश आणि उपस्थित सगळे या स्टेजवर या कार्यक्रमासाठी हजर राहिलेले भावानी बहिणींनो, आपण चांगल्या पद्धतीने हे प्रगती मंडळाच्या वतीने हे कार्यक्रम केले. पहिले प्रथम मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या प्रगती मंडळाचं अभिनंदन करतो का असंच कार्यक्रम खरोखरच एक आपल्या संकल्पनाने कार्यक्रम हे राबवलं, अत्यंत चांगले कार्यक्रम हे आपण राबवलेले आहे सर. कारण आपल्याला माहिती आहे सर, उदाहरणार्थ असा विचार केला तर सगळे घरात मुलगा असेल, मुलगी असेल, आपले म्हातारे झाले काय त्यांना विसरून जातात, बरेचसे हाल होतात असं, म्हणजे सगळ्यांचे नाही पण कोणी कोणी असं. आणि या थंडीचे ह्याच्यामध्ये जे जास्त थंडी पडली तर आपण त्या वयानुसार एखादं दगावसुद्धा शकतो असं. आणि ही खरोखर सेवा ही फार चांगली आहे असं. आणि ते दृष्टिकोनातून तुम्ही सगळेजण या प्रगती मंडळाच्या वतीने फार कार्यक्रम चांगले आपण राबवतात असं. आणि आताच सांगितलं असं काय असं जे डोनेशन देणारे असं आहे तसं तर आपण तालुक्याभर असं कार्यक्रम राबवलं तर फार चांगली गोष्ट आहे असं. दुसरा मुद्दा म्हणजे इथे सगळे 65 वयाचे सगळे जास्तच आहे, कोणी 70 पण असतील, कोणी जास्त असं. त्यांना एक सरकारी, मी प्रगती मंडळाला आवाहन करतो की सरकारी एक योजना भेटते असं वृद्ध पेन्शन असं, त्याचे पण आपण प्रगती मंडळाच्या वतीने आपण त्यांचे फॉर्म भरूया असा. त्याच्यात खरोखरच काय मदत लागली तर आपण सगळेजण पक्षाचे तालुका कमिटी सगळं मदत करतील. तसंच इव्हन आपल्याला सतत मदत करणाऱ्या, सतत त्या प्रशासनामध्ये दबाव देऊन सगळं जे यंत्रणा व्यवस्थित वागवणारं आणि काम करून घेणारे असे आपले आमदार आहेत असं, तर ते पण आपल्याला.
खरंच ही फार मोठी गोष्ट आहे की आपलं आदिवासी प्रगती मंडळ असं एक मंडळ स्थापन केलेलं आहे चंद्रकांत गोरखना आणि आपल्या या भागातल्या टीमने. तर खरंच चंद्रकांत म्हणजे एकदम माझा जीवाला जीव, म्हणजे आम्ही दोघे भाऊसारखे आहोत आणि आम्ही एकत्र काम करतो. पण पक्षात आम्ही काम करत असताना त्याच्या पलीकडे पण जाऊन तो अशा प्रकारचे काम करतो, त्याच्याबद्दल मला खूप अभिमान आहे. आणि वरती हे टेबलावर बसलेला आहे ते असं आपलं मोठमोठं नेता हो काय हा, तर त्यांचं आता नाव घेत नाही, सर्वांची नावं आता टाईम होईल आपल्याला. ते तिकडे बॅट घेऊन पण वाट हेरत हा, म्हणजे त्यांची पण तयारी आहे, ते बघच बॅट कसे फिरवायला लागले बघा. तर त्यांचीही तयारी आहे की लवकरात लवकर कार्यक्रम संपला तर आम्ही पण बॅट बॉल खेळू, त्यांना हे वाटत आहे. जास्त टाईम घेऊ नये, परंतु आता सध्या ही वेळ आहे ही थंडीची आहे. आता थंडी घालवण्यासाठी आपण एक काहीतरी चादर, आपण ब्लँकेट देणार आहोत. आता तुम्ही काही काही चादरी घेतल्या असतील, पण काही कसे आहेत की संध्याकाळी थंडी जास्त नाही लागली म्हणून नाही, त्याच्याने थंडी नाही जाईल, आपल्याला चादरच लागेल. म्हणून तो एक विचार ठेवून आजच्या चादरी वाटपाचा आपण कार्यक्रम करणार आहोत. मला वाटतं या भागातून सर्व माझ्या आई इथे सर्व आलेले आहेत, कारण तुम्ही आमच्या आईसारखे समानच आहात, तर तुमची काळजी घेतली पाहिजे, ही तुमच्या मुलाची तर जबाबदारी आहेच. पण आम्ही या भागातले लोकप्रतिनिधी, लोकांचे काम करणारे, लोकांसाठी लढणारे, तर आमचीही जबाबदारी आहे. का असा कोणी असेल ज्याला खरोखर चादर नाही मिळत होईल, आम्ही काय प्रत्येकाच्या घरात नांगा येत नाही, पण एखादा अशी अडचणीत होई माझी आई, तर तिला बोलवू आपण ना, आपल्याकडून काही ना काहीतरी देऊ, अशा मानसिकतेने आम्ही इथे तुम्हाला बोलवलेलं आहे.
त्याच्याबरोबर आजचा जो दिवस आहे तो फार महत्त्वाचा दिवस आहे. आपण झेंडावंदन करत ना, तो झेंडावंदनचा आजचा दिवस आहे. तर आम्ही आता तिथं डहाणूच्या पारनाक्यावर समुद्रावर तिथं झेंडावंदन करून ना आम्ही इथं आलो. तर आजचा दिवस आपला फार चांगला आहे म्हणून चंद्रकांतने सांगितलं की काही ना काही आपण तोंड पण गोड केला पाहिजे का नाही, तर त्याच्यासाठी पण तू हा शेवबुंदी आणि चार सगळं चॉकलेट, चॉकलेट कडक नको देऊ, नाही दात नाही, हा नरम चॉकलेट आहे. त्या काय नाही, हा कोणाच्या कोणाच्या पडेल हो ना, आता चॉकलेट नरम आहे काय नाही, पण तोंड पण गोड केला पाहिजे असं करून चंद्रकांतने सर्व व्यवस्था केली, पूर्ण टीमने सर्व व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामध्ये चंद्रकांत गोरखना आणि हे इकडे बसलेले आपले कुशल राऊत यांच्या दोघांचा मोठा त्याच्यामध्ये योगदान म्हणजे वाटा आहे, कारण दोघांनी पण थोडे थोडे पैसे इकडे तिकडे जमा करून आम्ही लोकांना काय दिलं पाहिजे असं मोठं मन ठेवून त्यांनी काम केलेलं आहे. तर मला वाटतं आता जास्त वेळ न घेता, जास्त वेळ न दवडता आपण या कार्यक्रमाला सुरुवात करावी असं या प्रसंगी मी बोलतो आणि थांबतो. तुमच्या सर्व मातांचे आम्हाला आशीर्वाद आहेत, हे आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. थांबतो.
मित्रांनो, तर आतापर्यंत हा व्हिडिओ नागला हवा असता, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.